सर्वांना शरणू शरणार्थी. आपण सध्या आलोय बसव कल्याणला. आपण पाहताय मागे महात्मा बसवेश्वरांचा पुतळा दिसतोय. तर शिवयोगी सिद्धरामेश्वर यांच्याविषयी एकूणच सिद्धरामेश्वरांची वचनं, सिद्धरामेश्वरांचं चरित्र, सिद्धरामेश्वरांचं साहित्य, स्वतः सिद्धरामेश्वरांचं आणि शिलालेखातून व्यक्त झालेले सिद्धरामेश्वर, इतरांच्या वचनामधून व्यक्त झालेले सिद्धरामेश्वर, समकालीन शरणांच्या वचनातून व्यक्त झालेले सिद्धरामेश्वर, इतर ऐतिहासिक साधनांच्या व्यक्ती साधनातून व्यक्त झालेले सिद्धरामेश्वर, जनपद साहित्यातून लोकगीतातून व्यक्त झालेले सिद्धरामेश्वर, अशा सर्वंकष विषयावर म्हणजे सिद्धरामेश्वरांच्या चरित्राबद्दल, सिद्धरामेश्वरांच्या व्यक्तिमत्वाबद्दल, सिद्धरामेश्वरांच्या साहित्याबद्दल चौफेर सर्वंकष अभ्यास होऊन करणारं दोन दिवसीय परिसंवाद राष्ट्रीय चर्चा सत्र, कन्नडमध्ये संकीर्ण हा शब्द आहे, राष्ट्रीय संकीर्ण आजपासून म्हणजे शनिवार सहा जुलैपासून बसव कल्याण येथे होत आहे. त्याचं उद्घाटन दोन सत्रात होणार आहे, शनिवार आणि रविवार असे दोन दिवस आहेत. त्या दोन दिवसाच्या सत्रामध्ये देश पातळीवरून म्हणजे जे जे काही कन्नड स्कॉलर आहेत, ज्यांनी वचन साहित्याचा अभ्यास केला आहे, ज्यांनी शिलालेख साहित्याचा अभ्यास केला आहे, ज्या वेगवेगळ्या साहित्याचा ज्यांनी प्रकाराचा ज्यांनी अभ्यास केला आहे, ती सगळी मंडळी येऊन सिद्धरामेश्वरांचं चरित्र उलगडून सांगणार आहेत. यामध्ये सगळ्याच प्रकारच्या गोष्टी आहेत. एक स्वतंत्र ग्रंथही त्याचं प्रकाशन होणार आहे. ओम श्री गुरु बसवलिंगाय नमः. विश्व बसवधर्म ट्रस्ट अनुभव मंटप बसव कल्याण येथे शिवयोगी सिद्धरामेश्वर यांच्याविषयी दोन दिवसीय राष्ट्रीय विचार संकिरण म्हणजे परिसंवाद होत आहे. याशिवाय सिद्धरामेश्वरांच्या विविध पैलूवर प्रकाश टाकणाऱ्या ग्रंथाचंही लोकार्पण होते. या कार्यक्रमासाठी आंतरराष्ट्रीय ख्यातीचे शिक्षणतज्ज्ञ गुरुराज करजगी, सोलापूर येथील शिवयोगी सिद्धरामेश्वर मंदिर पंच कमिटीचे अध्यक्ष धर्मराज काडादी यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहणार आहेत. देशभरातून येणाऱ्या अभ्यासकांच्या आणि शरणांच्या स्वागतासाठी बसव कल्याण येथील ऐतिहासिक अनुभव मंटप सज्ज झाले आहे. असं दिसतंय आपल्याला सगळीकडे स्वागत कमानी आहे त्या ठिकठिकाणी. पूर्ण अनुभव मंटपचा जो परिसर आहे तो आपण खूप लवकर उठून हे सगळं करत असल्यामुळं बऱ्याच गोष्टी स्पष्ट होत आहेत.
कूडल संगम देवा, कूडल संगम देवा.
ಕೂಡಲ ಸಂಗಮ ದೇವಾ, ಕೂಡಲ ಸಂಗಮ ದೇವಾ.